समाधी मठ येथे श्रावण समाप्तीनिमित्त कार्यक्रम. निपाणी शहराबाहेर असलेले निपाणी चिकोडी रोडला लागून असलेले श्री विरूपाक्षलिंग समाधी मठ येथे बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी श्रावण समाप्तीनिमित्ताने दोनशे तेरावा गुरु आराधना महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त सकाळी सहा ते सात या वेळेत जपयज्ञ, नऊ ते दहा या वेळेत पालखी उत्सव, तर दहा ते अकरा या वेळेत परमपूज्य श्री अदृश्य काडसिद्धेश्वर महास्वामीजी कणेरीमठ यांचे आशीर्वचन, तर दुपारी बारा नंतर महाप्रसादाचे वाटप होणार आहे. तरी या कार्यक्रमाच्या भाविकांनी लाभ घ्यावे असे आवाहन मठाधीश परमपूज्य श्री प्राणलिंग स्वामीजी यांच्यासह मंदिराची कमिटीने कळविले आहे. तरी सर्वांनी याचे लाभ घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.